नमस्कार, मी आता आहे खानिवलीमध्ये आणि खानिवलीची जी शाळा आहे त्या शाळेसमोर जे खड्डे पडलेत ते मला दाखवायचे आहेत तुम्हाला. मला वाटतं Pwd ने पूर्वी गाडीचा स्पीड कमी करण्यासाठी स्पीड ब्रेकर बसवायचे, आता स्पीड कमी करण्यासाठी मला वाटतं खड्ड्याची मोहीम घेतलेली का काय. त्यासाठी आपण ही एक शाळा, अजून एक शाळा बघणार आहोत की किती दुर्दैवाची गोष्ट, हजारो इथे मुलं शिकतात आपण बघतोय आणि शाळेसमोर जर एवढे मोठे खड्डे असतील तर त्यांना किती मोठा त्रास होत असेल. मुलांचं असं म्हणणं आहे की आमच्या ज्या आमच्या ज्या व्हॅन्स आहेत त्या व्हॅन्स पण यायला टाळाटाळ करतात.